ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील शेंडेवाडी येथील शेतकरी भाऊसाहेब उगले, गंगाराम उगले, सुभाष डोळझाके, बाबासाहेब डोळझाके यांच्या शेतातील गट नंबर आठमधील शेतीचा विद्युत ट्रान्सफॉर्मर एक सप्टेंबरला जळाला होता. तर संबंधित शेतकऱ्यांनी वायरमन शेख यांना माहिती दिली. त्यांनी ती माहिती पाच दिवसानंतर साकूर सबस्टेशनचे कार्यकारी अभियंता यांना दिली. त्यानंतर शेतकऱ्यांनी संगमनेर येथील मुख्य कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात जाऊन ट्रान्सफॉर्मर संदर्भात भेट घेतली. तर महावितरणचे अधिकारी पाटील यांनी तुमचा रिपोर्ट आमच्याकडे आला नाही असं उत्तर दिल्यामुळे शेतकरी हैराण झाले. तर या सर्व गलथानपणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
एक तारखेच्या आसपास ही डीपी जळाली आहे, एक तारखेला. तर तीन तारखेला आम्ही जे आमचे वायरमॅन आहे शेख साहेब म्हणून, त्यांना त्या माहिती दिली डीपी जळाल्याबद्दल. परंतु त्यांनी ती माहिती संबंधित साकूरचे जे अधिकारी साहेब आहे जे त्यांना पाच तारखेला सांगितली. म्हणजे हा हा दोन दिवसाचा वेळ का त्यांनी घालवला? त्यानंतर त्यानंतर पुढं मग त्या साहेबांनी रिपोर्ट देताना नऊ तारखेला रिपोर्ट वर ऑनलाईन केला. हे का ब हे आम्हा आम्हाला केव्हा कळालं? आम्ही संगमनेरला नऊ तारखेला गेलो, पाटील साहेबांची गाठ घेतली. पाटील साहेबांना म्हणलं, साहेब आम्हाला डीपी कधी मिळेल? तर पाटील साहेब म्हटले, तुमचा रिपोर्टच आमच्याकडे नाही आला. मग मला सांगा, पाच तारखेला वायरमॅननी माहिती स- साहेबांना दिली आणि नऊ तारखेला सुद्धा रिपोर्ट ऑनलाईन होत नाही. हा बेजबाबदारपणा कशासाठी? शेतकरी मारायचे का शेतकरी जगवायचे तुम्हाला? शासनाचे वरून आदेश नाही कोणी बिल भरावा काय करावा, इतके स्पष्ट आदेश असून सुद्धा इतकी टाळाटाळ जर हे महावितरण करत असेल, हे संबंधित अधिकारी करत असेल, ते शेतकऱ्यांनी करायचं काय? अक्षरशः दहा हजार रुपये आठ हजार रुपये पायलीनी शेतकरी रोपं टाकलेत, अक्षरशः रोपं जळून गेलेत, शेतकरी धाय मोकळून रडायला लागले, इतकी भयान परिस्थिती. मुबलक पाणी आहे तळ्यांनी, पण पाणी इतकं मोठं पाणी असून सुद्धा जर शेताला पाणी भरता येत नसेल तर काय करायचं त्या पाण्याचा तरी काय उपयोग होणार आहे सांगा? याचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. ही ट्रान्सफर आम्हाला आजच्या आज मिळाले पाहिजे, तेव्हा केव्हा तरी शेतकरी शांत होतील, नाही तर याचं भयान स्वरूप निर्माण होईल. आणि संबंधित कोण या तालुक्याला वाली असेल, कोण असेल, पुढारी असतील, राजकारणी असतील, यांनी याचं उत्तर द्यावं. आमची कोणी दखल घेणार नसेल तर योग्य उत्तर योग्य वेळी शेतकरी दिल्याशिवाय राहणार नाही. हा गर गर्भित इशारा मी या निमित्ताने शेतकऱ्यांच्या वतीने देतोय.
आता हा ट्रान्सफर झाल्यानंतर शेतकऱ्यांची जी नुकस नुकसान झालेली आहे, जी कांद्या रोपाची असेल आणि पिकांची असेल, मा याला जबाबदार कोण आहे? महावितरणनी भरपाई देणार आहे का शेतकऱ्यांना? इतकी नुकसान झालेली याची भरपाई कोण देणार आहे? महावितरण याची भरपाई द्यावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे महावितरण संदर्भात निवेदन देणार असून आमच्या झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न विचारणार आहोत, असं या संतप्त शेतकऱ्यांनी म्हटलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Saikamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या, बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.